मेष राशीचं लव्ह लाईफ कसं राहणार आहे जुलै महिन्याचं, या महिन्याचं आपण पाहणार आहोत. ज्या व्यक्ती रिलेशनमध्ये आहेत, रिलेशनशिपमध्ये आहेत, थर्ड पर्सन आहेत, तुमचं लव्ह लाईफ आहे, सोलमेट आहात तुम्ही, प्रिय व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे, तर तुमचं लव्ह लाईफ कसं चालणार आहे या महिन्यात ते पाहूयात. जे आहेत आत्ता रिलेशनमध्ये त्या, जे कॉन्टॅक्ट्समध्ये नाही आहेत त्यांच्यासाठी हे रिडिंग नाही आहे. जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत आत्ता त्यांच्यासाठी आहे हे. Sexual freedom, the rainbow reviver, intimacy, wow, serendipity, commitment, emotional freedom, love, maturity. अतिशय सुंदर कार्ड, सगळे सकारात्मक कार्ड आहे, एक सुद्धा निगेटिव्ह कार्ड नाही आहे. तर कार्ड बघा, ज्या नात्यामध्ये तुम्ही आत्ता आहात तर लव, प्रेम आहेच आहे, प्रामाणिक प्रेम आहे, पण म्हणजे तुम्ही या एनर्जीमध्येच आहात आणि याच एनर्जीमध्ये राहो, या माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. पण हे करत असताना फक्त तेवढ्यापुरतं जग मर्यादित नाही, अजून काही तुमच्या कर्तव्यांकडे किंवा तुमच्या जबाबदारींकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे का या नात्यामुळे, इकडे तुम्हाला पाहण्याची गरज आहे. सेक्शुअल फ्रीडम, एक शारीरिक आकर्षण असतं. प्रेम म्हटलं की हो प्रेम आहे, ते प्रामाणिक आहे, सौंदर्य आहे, सगळं आहे, पण शारीरिक आकर्षणसुद्धा आहे. तर तुमचं वय काय आता, हे कार्ड असं असतं की आत्ता या गोष्टी करण्याचं किंवा या गोष्टीकडे जाण्याचं तुमचं वय नाही आहे. स्वातंत्र्य माणसाला असतंच की तुम्ही परिपक्व आहात, तुम्ही आता वयाने पण मोठे आहात, काय करावं हा तुमचा स्वतःचा निर्णय असेल, पण तुमच्या बाकीच्या काय आवडी आहेत, तुमचे काय छंद आहेत, तुम्हाला काय आवडतं, तुमचं बाकीचं आयुष्य, तुम्हाला कशामधून आनंद मिळतोय, अजून हा विषय सोडून, लव हा विषय सोडून दुसरीकडेही बघण्याची तुम्हाला गरज आहे. हो, तुमचं नातं असं आहे की इंटिमेसी, की ते फक्त शारीरिक आकर्षण नाही आहे. मी सांगितलं ना, तुमचा हा प्रवास खूप छान योग्य दिशेने चालला आहे, तुमचं जे नातं आहे ते खूप चांगल्या पद्धतीने चाललं आहे. ते फक्त शारीरिक आकर्षणासाठी नाही आहे, ते त्याच्यामध्ये सौंदर्य आहे, जपणूक आहे, एकमेकांच्या भावना जपल्या जात आहेत, एकमेकांचे विचार, एकमेकांना जपलं जात आहे. तिथे तुम्हाला काय हवं आहे काय नको, आवडी निवडी तुमच्या दोघंही तुम्ही एकमेकांना जपताय. एक कमिटमेंट दिलेली आहे तुम्ही दोघांनी एकमेकांना, किंवा जे या नात्यामध्ये आहे त्या या महिन्यात त्यांना नक्कीच कमिटमेंट अशी मिळेल की नाही, मी शेवटपर्यंत तुझ्याबरोबरच असणार आहे, ही मैत्री अशीच आपली राहणार आहे, त्याच्यामध्ये कुठलीही बंधनं नाही आहेत. तुला काय हवं ते कर, तुझी काय स्वप्न आहे, तुझ्या काय आवडी आहे, तुझे काय छंद आहेत, <clears throat> तुला काय करायचं आहे ते तू करू शकतोस किंवा करू शकतेस. म्हणजे एक स्वातंत्र्य असतं त्या त्या जे नातं मनापासून झालेलं असतं, अतिशय प्रेमळ नातं असतं, त्या नात्यामध्ये बंधनं नसतात, कुठं अडसर नसतो कुठला, आणि कुठलाही असं वर्चस्व नसतं, नाही की तू असंच केलं पाहिजे, तू अशीच राहिली पाहिजे, तू असाच राहिला पाहिजे, नाही, हे या नात्यामध्ये कधीच नाही. अतिशय सुंदर कार्ड आहेत मेष राशीचे. खूप छान आहे तुमची मैत्री, फक्त की खूप जास्त एफर्ट्स तिकडे जात आहेत का बघा. म्हणजे थोडक्यात हे एक नातं सोडून आणखीनही तुमची नाती आहेत, काही जबाबदाऱ्या आहेत, थोडी मॅच्युरिटी परिपक्वता येऊ देत आता त्याच्यामध्ये. आणि शारीरिक आकर्षण असणं स्वाभाविक आहे, पण ते कितपत योग्य आहे, तुम्ही वैवाहिक बंधनामध्ये बांधले गेलेले आहात का, जाणार आहात का, जर तुमचा विवाह झाला नसेल तर या गोष्टीकडे बघणंसुद्धा खूप गरजेचं आहे. फक्त जास्त त्याच्या आहारी जाऊ नका, ते योग्य आहे की नाही, त्याच्यामुळे काही नुकसान तर नाही होणार ना, तिथे तुम्हाला थोडा विचार करायचा आहे, तिथे मॅच्युरिटीने विचार करा ती गोष्ट करताना. म्हणजे खूप त्याच्या या महिन्यात खूप जास्त आहारी नका जाऊ. बाकी अतिशय सुंदर कार्ड्स.